माऊली, अरे काय खेळताय तुम्ही?
फगड फगड खेळ.
बर बर, खेळा खेळा. गंगा, अगं हळदी कुंकवाचं घेऊन येते का?
कशाला?
अगं आपल्याला आहे ना एक ठिकाणी धन सापडणार आहे.
काय पण.
हा ना, तू पहिले हळदी कुंकू घेऊन ये. ए तुम्ही बाहेर खेळा बरं गपचूप, बाहेर खेळा गपचूप. अगं आपल्याला आहे ना ऐक, धन सापडणार आहे. आता हळदी कुंकू तुझ्या हाताने वाय तिथं एक ठिकाणी स्पॉट दिलाय बाबानी.
कोणता बाबा?
हाय तुला काय करायचंय त्याच्याशी? आपल्याला आहे ना धन सापडलं म्हणजे बस ना. एक काम कर, ती माझ्या हातात दे आणि ते तिथं खुरपे पाय, दोन खुरपे घेऊन ये. सानू थांब, ये धर बरं, ये हातात धर. आणि ऐक गंगा, आपल्याला धन सापडल्यावर कोणाला काही सांगायचं नाही बरं का?
नाही नाही.
बरं का माऊली, कोणालाच काही सांगायचं नाही बरं का?
नाही.
हा बरं का सानू, कोणालाच काही सांगायचं नाही.
धर रे.
मला एक कुडप दिलं.
हा चला चला पटकन.
धर सानू, तू पण दे माझ्याकडे ताट. हे खुरप घेऊन कुठं खांदायचं? काय हांडा लागणार आहे काय खांदा?
तू चाल, तुला दाखवतो स्पॉट. हा
इथून जाऊ नका, इथून मुंगे.
मुंगे आहे? अरे बापरे, खाली पाय किती मुंगे आहे या.
बापरे बाप.
यो बाय, ह्याच ठिकाणी बाबांनी सांगितलंय का तिथं मुंगे आहे.
हा
तर या बाय गुलाबाचं झाड आहे म्हणे, या झाडाजवळच इथं.
इथं
हा बराबर, पहिले हळदी कुकू आहे तिथं.
पहिले हळदी कुंकू ते सापडलं तर पाहिजे ना.
हा मग मोठा हांडा लागल, आपली एक गरिबीच दूर होऊन जाईल डायरेक्ट.
मग आपण
माऊली धर, तू बी हळदी कुकू आहे.
मोठा बंगला घेऊ, कार घेऊ.
आणि लवकर लवकर चला, खोदायला लागा पटक्यान.
ए चला बस बस बस.
दिदी इकडे चल. हा चला, हाताला लागल, हळूहळू हाताच्या लागल.
गणपती बाप्पा मोरया.
माऊली थांब थांब तू,
माऊली खाली बस, खाली बस, खाली बस.
तू बी खाली बस.
हळू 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 खोदा लवकर. तुम्हाला काय आवाज आला का?
नाही
नाही.
मला नुसता छन छन आवाज आला बा पायाचा.
मला बी आला,
नाही हो.
नाही ना?
मला बी.
बरं जाऊ द्या, बाद झाला असं मला. खोदा पाटापाटा, एखाद्याच्या लागल बरं का हळूहळू.
हा मामा, मला पण आला.
आला ना आवाज?
हा
मला पण.
एक मिनिट थांब बरं, कोण इथं मला पाहू दे. कोण इथं दिसत आहे नाही.
ओ बाबू.
काय काय?